म्हणजे माझ्यासाठी तर अर्ध बॅटल वॉज वन, जेव्हा आम्ही पहिला एक मॉकसीन दादाबरोबर केला होता, जो पहिल्यांदा मी दादाबरोबर काम करत होते.
येस.
आम्ही एकमेकांना इतके स्नेही म्हणून एकमेकांना ओळखतो, पण कधीच काम म्हणजे छोटं काम पण आम्ही एकत्र केलेलं नाही.
हा, मी इतक्या वर्षात आम्ही काम नाही केलं. हो, ओळख अनेक वर्षांची आहे. हा,
बर बर बर
सो
म्हणजे ही प्रोड्युसर असताना मी काम केलं ॲज अन ॲक्टर हिच्या प्रोडक्शन हाऊसमध्ये, पण को ॲक्टर म्हणून नाही.
पण आम्ही ऍक्टर म्हणून के- कधीच
ओके, कॅमेराला सामोरे गेला नव्हता.
नाही नाही नाही.
नाही. त्यामुळे एक थोडीशी मनात असतं ना की आपल्या
मग आधी काही बोललात तुम्ही दोघंच, म्हणजे पहिला दिवस?
सांभाळून घे दादा. आणि दादा जसं होतं, चल यार, एवढं काय त्याच्यात, करूया आपण. आणि दादा असं प्रत्येक सीनकडे ना असं खूप एफर्टलेसली दादा सीनमध्ये जातो आणि त्याचा नकळत इतका फायदा त्याच्या सहकलाकारांना होतो, तो त्यांनाही माहिती नसेल. कारण जर अ, हा श्रीनिवास नसता तर लक्ष्मी अशी असती का मला माहीत नाही. माझ्यासाठी म्हणजे आमच्यामध्ये आत्ता असं हळूहळू एक विनोद व्हायला लागलाय की मी हाक मारली तरच दादा ओ देतो टाईप्स, you know. म्हणजे मी आहो म्हटलं की दादा आ असं करतो. सो मला वाटतं एक करेक्ट को ॲक्टर असणं, अम, त्याच्यामुळे समोरच्या ॲक्टरचं काम इतकं सोपं होऊन जातं ना. सिनियर आहे तर आहे आणि दादानी खूप काम केलेलं आहे, प्रत्येक माध्यमात काम केलेलं आहे.
हो, नाही नाही, तुम्ही दोघंही आहात.
म्हणजे आमच्यासाठी त्यांच्याकडनं खूप शिकण्यासारखं असतं, कारण ते एक पाठी आहे.
बर.
त्यांना ना असिस्टंट असं एकदा वाचून दाखवतो आणि ते कितीही पाणी असू दे, it is just there, which is amazing. आणि तसंच म्हणजे he is ready for the cues. सगळ्या ॲक्टर्सना क्यूज द्यायला उभा असतो. ओ एसमध्ये पण कधी कधी आपल्याला असं वाटतं ना, आता सिनियर आहे तर आता ओ एसमध्ये मग जुजबी काहीतरी करतील. You know he understands की त्यांचं कॅरेक्टर जेवढं महत्त्वाचं आहे तेवढं दुसऱ्यांचं पण महत्त्वाचं आहे. आणि मला तर दादा आउट ऑफ the way जाऊन हेल्प करतो. जेव्हा म्हणजे मी जर सांगितलं दादा मला असं करायचं आहे, तर मग असं, हो तुम्हाला काय करायचं आहे मॅडम? आमच्यामध्ये एक वेगळीच हाक मारतो आम्ही एकमेकांना. मी दादा म्हणते आणि ते मॅडम म्हणतात. असं एक विशिष्ट प्रकार आमचा. आमची सकाळ तशीच सुरू होते. आमची व्हॅनिटी बाजूबाजूला असते, तर मी गुड मॉर्निंग दादा, गुड मॉर्निंग मॅडम, असं एक.